नाही, त्यांनी विचार. येस. माझं नाव युयुत्सु आर्ते. मी देवरुख रत्नागिरी जिल्ह्यामधला आहे. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो. आरोग्याच्या एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे मी आपलं लक्ष वेधणार आहे. याचं कारण महाराष्ट्रामध्ये 108ची अँब्युलन्स सेवा ही लोकांचे प्राण वाचवण्यासाठी खूप उपयोगी ठरलेली आहे. परंतु ह्या सेवेमधला एक महत्त्वाची त्रुटी अशी आहे, सरकारी नियमाप्रमाणे आणि आरोग्य खात्याच्या नियमाप्रमाणे ह्या 108 सेवेमध्ये जी अँब्युलन्स सेवा आपल्याला सेवा द्यायला येते ती डॉक्टरशिवाय कुठेही कधी रन होत नाही. डॉक्टर नसेल तर 108 तुम्हाला मिळत नाही. वेल ट्रेन्ड डॉक्टर जेव्हा आपल्याला मिळतो, नियमाप्रमाणे ह्या डॉक्टरनी 108च्या पाठीमागे पेशंट बरोबर बसून त्याला तिथं ट्रीटमेंट देणं हा नियम आहे. परंतु महाराष्ट्रातल्या ज्या 950, 975 अँब्युलन्स ज्या फिरतात त्यातला एकही डॉक्टर पेशंट गाडीत असताना, अँब्युलन्समध्ये असताना कधीही पेशंट जवळ बसत नाही आणि तो ड्रायव्हरच्या शेजारी बसून प्रवास करतो. ही अँब्युलन्स ताशी 100नी 90नी पळवण्याची गरजच नाहीये. याचं कारण ICU मध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी हॉस्पिटलला पेशंटला दाखल केल्यानंतर जी सेवा, जी ट्रीटमेंट पेशंटला दिली जाणार आहे ती त्यांनी अँब्युलन्समध्ये द्यावी म्हणून एवढं अँब्युलन्सचं नेटवर्क आरोग्य खात्याने उपलब्ध करून दिलेलं आहे. ह्या आरोग्य 108 अँब्युलन्स सेवेमधला महत्वाची त्रुटी आहे की डॉक्टरांनी ती सेवा अँब्युलन्समध्ये पेशंट जवळ बसून दिली पाहिजे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ते डॉक्टर पेशंट जवळ बसतील अँब्युलन्सच्या पाठीमागे आणि ही आरोग्य सेवा देतील असा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला तर अनेक पेशंटचे, जे पेशंट खऱ्या अर्थाने खूप क्रिटिकल अवस्थेत आहेत, त्या पेशंटचे प्राण वाचतील. आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये असा आपण एखादा सर्वे करावा की खरोखर हे डॉक्टर बसतात कुठे, आणि जर आपल्या लक्षात आलं की खरोखर ते ड्रायव्हर बरोबर पुढे बसत असतील, कारण त्याला आतनं जो कनेक्ट दरवाजा पाहिजे तो नाहीये. म्हणजे पेशंट जेव्हा अत्यवस्थ होतो तेव्हा अँब्युलन्स थांबवली जात नाही आणि डॉक्टर उतरून पाठच्या दरवाजाने आत येत नाही. ही जर परिस्थिती असेल तर काही पेशंटचे प्राण वाचवण्यासाठी आपण ह्या विषयावर काम करावं असं आपल्याला सगळ्यांना मी आवाहन करतोय. धन्यवाद.